त्याच्यामध्ये मला असं वाटतं म्हणजे बीजेपीचा गेम प्लॅन आहे की संविधान संपवण्याचं, पण ते आम्ही त्याला संपू देणार नाही त्याच्यामध्ये.
काल पंतप्रधान मोदी असं म्हणाले की देशभरात वर्षभर आम्ही संविधान दिवस साजरा करू असं देखील म्हणालेले आहे.
असे त्यांना आता असं त्यांच्या अंगलट आलेलं आहे की फायनान्स मिनिस्टरचे असणारे पती यांनी जी मुलाखत दिलेली आहे त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुन्हा बीजेपी सत्तेवरती आली तर हे संविधान रद्द करतील आणि त्याच्यानंतर पंतप्रधान हर ठिकठिकाणी आम्ही संविधान रद्द करणार नाही, रद्द करणार नाही असं त्या ठिकाणी म्हणतात.
पण ते असं म्हणतात की 400 पेक्षा जागा आता ऑलरेडी आमच्याकडे आहेत, तर आम्हाला संविधान बदलायला सोपं होतं, मग आम्ही तरीही नाही बदललेलं.
Thank you very much. Thank you, thank you. त्यांना असं तेवढं हे नाही, त्यांचा गेम प्लॅन सगळ्यांना माहिती आहे. ते 400 नव्हते आणि 300ही नाहीत, 200च्या वरती सुद्धा जाणार नाही तशी परिस्थिती आहे.
मग उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती वर्तवली त्यांनी की उद्धव ठाकरेंना मी कधीही मदत करेन.
Thank you, thank you, please, thank you, thank you, thank you.
होते Prakash Ambedkar, त्यांनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे जी उत्तर आहेत ती आता आपल्याला दिलेली आहेत. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.